नमस्कार, मी Seema Narode. मागच्या व्हिडिओत आपण कर्जमुक्ती आणि कर्जमाफी यातला फरक काय असतो हे शरद जोशींनी सांगितलेलं आपण समजून घेतलं. ह्या व्हिडिओत आपण रास्त भाव आणि हमी भाव यातला फरक समजून घेण्यासाठी खरं तर मी हा व्हिडिओ करते. सगळीकडं कुठंही आता कुठल्याही शेतकऱ्याला भेटलं, कुठल्याही मोर्चात गेलं, आंदोलनात गेलं की प्रत्येकजण म्हणतो खरं तर ना आपल्याला हमी भाव मिळाला पाहिजे. हमी भाव खरं तर हा कमी भाव असतो. हमी भाव ही संकल्पना कशी आली याच्यावर आपण थोडी चर्चा करणार आहे. ज्या वेळेला देश स्वातंत्र्य झाला त्यावेळेला आपल्याकडं अन्नधान्याचा तुटवडा होता, देश भूकबळी झाला होता, देशात आहे ना मृत्यूचं प्रमाण वाढलं होतं, खाण्यापिण्याच्या गोष्टी नव्हत्या. म्हणून भारत सरकारने त्यावेळी एक दिवस उपवास धरा असंही आवाहन केलं होतं. त्यावेळेला काय झालं की हायब्रिड हे बी आणलं परदेशातून, हायब्रिड बी आणलं, खतं आणले, औषध आणले आणि त्या सगळ्यांनी जे पिकं तयार झालेत ते लोकांनी परस्पर विकू नये, देशासाठी बफर स्टॉकसाठी सरकारने ते सगळे पिकं खरेदी करायला सुरुवात केली. बफर स्टॉक म्हणजे ज्या वेळेला कमतरता असती, अन्नधान्य खायला नसतं, त्यावेळेला सरकारने विकत घेऊन ठेवलेला स्टॉक म्हणजे बफर स्टॉक. त्यावेळेला जो खर्च आला शेतकऱ्याला किंवा ज्यांनी ज्यांनी ते अन्नधान्य पिकवलं त्याला सरकारने MSP हा शब्द खरा त्यावेळेला आला, मिनिमम सपोर्ट प्राइस, म्हणजे जेवढा खर्च आला तेवढा काढणे, त्याला आपण हमीभाव म्हणतो मराठीत. तर हमीभाव हा कमी भाव कसा याचा आपण खरं तर विचार करायला पाहिजे. सरकार हमीभाव ठरवतं, म्हणजे सरकार हमीभाव ठरवतं म्हणजे काय करतं की तुम्ही उत्पादन केलेल्या वस्तू सरकारला कशासाठी खरेदी करायच्या असतात, एक तर रेशनिंगसाठी, मिलिटरीसाठी, किंवा जर कुठं तुमच्यावर दुष्काळ आला किंवा अतिवृष्टी झाली तर देशाला अन्नधान्य कमी पडू नये म्हणून सरकार एक स्टॉक करून ठेवतं. याच्यासाठी फक्त सरकार अन्नधान्य खरेदी करतं, बाकी अन्नधान्य सगळं बाजारात विकलं जातं, खुल्या बाजारात. मग MSP सरकार का ठरवतं? MSP म्हणजे minimum support price. Minimum support price म्हणजे तुम्ही उत्पादित केलेल्या मालावर सरकारने ठरवलेला भाव, त्याला आपण हमी भाव म्हणतो. मग प्रत्येक शेतकऱ्याला वाटतं अरे सरकारने आम्हाला हमी भाव द्यायला पाहिजे, सरकारने आम्हाला हमी भाव द्यायला पाहिजे. सरकार हमी भाव कधीच देत नसतं, सरकार कायम कमी भाव देत असतं. हमी भावाची संकल्पना कशी आली? मग 1963 साली केंद्र सरकारने एक कायदा केला आणि तो APMC कायद्यात टाकला. APMC कायद्यात 32ड मध्ये त्यांनी अशी तरतूद केली की बाजार समितीच्या आवारात जर शेतीमाल हमी भावापेक्षा कमी भावाने कोणी खरेदी केला तर त्याची जबाबदारी बाजार समिती घेईल असा तो कायदा आहे. आजही बाजार समितीच्या आवारात हमी भावापेक्षा कमी भावाने सगळी खरेदी होती. ज्या वेळेला सरकार MSP ठरवती म्हणजे आधारभूत किंमत, आधारभूत किमतीचा अर्थच काय होतो की तुम्हाला आधार देणारी किंमत, ना की तुम्हाला नफा कमवून देणारी किंमत. आधारभूत किमती कशा कशाच्या ठरवतं सरकार? आज भारत सरकार 23 पिकांची MSP ठरवतं. 23 पिकाची जी MSP ठरती त्या MSP कशी काढली जाते याच्यावर आपण एक सेपरेट व्हिडिओ काढू आणि त्याच्यात आपण त्याच्यावर डिस्कशन करू. पण जी भारत सरकार कृषी मूल्य आयोगाकडून 23 पिकांची MSP जाहीर करतं त्याच्यातले 2 किंवा 3च पिकं सरकार खरेदी करतं. ज्या वेळेला पंजाबमध्ये गहू आणि तांदूळ तयार होतो त्यावेळेला सरकार आपल्याला वाटतं की गहू तांदूळ खूप खरेदी करतं, खूप खरेदी करतं, पण जितका गहू तांदूळ पंजाबमध्ये तयार होतो त्याच्यातला फक्त 40% गहू आणि तांदूळ सरकार बफर स्टॉकसाठी खरेदी करतं. मग ते उरलेला स्टॉक त्यांना विकावाच लागतो ना. बरं, जर उरलेला माल विकायचा असेल आणि त्यावेळेला आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत MSP पेक्षा जास्ती दर असले तरी सरकार त्या गहू तांदळावर निर्यात बंदी लावते. तुम्ही मागचे सगळे आकडे बघा. राहिला प्रश्न दुसरा, ज्या वेळेला बाकी पिकांच्या MSP ठरलेल्या असतात त्यावेळेला सरकार काय करतं की बाजार समितीत किंवा जिथं जिथं त्यांच्या आधारभूत किमतीचे खरेदी केंद्र सुरू होतात तिथं सरकार सांगतं एखाद्या शेतकऱ्याला 10 क्विंटल तूर होणार आहे किंवा झाली, हरभरा झाला 10 क्विंटल, आणि सरकारचं काय नोटिफिकेशन असतं की आम्ही 3 क्विंटल किंवा 4 क्विंटल एका एकरामागं खरेदी करू. मग शेतकऱ्यांनी काय करायचं, त्याचा किती एकराचा उतारा आहे त्याचा नंबर लावायचा. मग त्यांनी तो नंबर लावल्यावर त्याच्या प्रत्येक एकरामागं 4 क्विंटल सरकार खरेदी करणार. मग त्याच्यासाठी पहिले ऑनलाईन नोंदणी करणार, मग APMC मध्ये खरेदी केंद्र चालू होणार. मग जर शेतकऱ्यांनी आधारभूत किमतीचे जे खरेदी केंद्र चालू झालं त्याच्याने 4 क्विंटल म्हणजे तूर, हरभरा किंवा सोयाबीन विकली तर ती लगेच शेतकऱ्यांनी नेल्या नेल्या घेतात का विकत? नाही. मग त्याच्यासाठी काय करतात, त्याला चाळणी लावतात, त्याच्यात मॉइश्चरचं प्रमाण किती आहे त्याला मोठी चाळणी लावून ते बियासाठी जे तयार केलेलं असतं तशा पद्धतीचं विकत घेतात. मग उरलेलं ते सगळं बारीक धान्य शेतकरी घरी आणतो आणि शिवाय उरलेलं जे धान्य आहे ते त्यांनी कुठं विकायचा प्रश्न आहे. हा झाला एक भाग. पण सरकार फक्त गहू तांदूळ घेऊन शांत बसतं. ज्या वेळेला आधारभूत किमतीपेक्षा पण कमी भाव असतो बाजारात त्यावेळेला मग आपल्याला आंदोलन करावे लागतात की सरकारी खरेदी सुरू करा, सरकारी खरेदी सुरू करा. मग सरकारी खरेदी सुरू झाली, पहिले नोंदणी सुरू होती. मग सरकारी खरेदी सुरू झाल्यावर 4-4 5-5 क्विंटल सरकार खरेदी करतं, उरलेल्या शेतकऱ्याला बाजारातच विकावं लागतं. मग बाजारात त्यावेळेला सरकारचं धान्य असल्यामुळे भाव कमी पडतात.
मग आपल्याला काय करावं लागतं? त्याच्यासाठी मोर्चे काढावे लागतात. मग परत 10-15 दिवसांनी सरकारचे हमी भावाचे केंद्र बंद पडतात. मग परत जाऊन आपण त्यांना विचारलं की त्यांचं ठरलेलं उत्तर असतं, आमच्याकडं ना त्याच्या साठवणुकीसाठी गोडाऊन नाही, आमच्याकडं त्याच्यासाठी सुतळी नाही, आमच्याकडं त्याच्यासाठी बारदाना नाही. आणि एवढं करून शेतकऱ्यांनी जेवढा त्यांनी सांगितलं, त्यांचं नोटिफिकेशन निघलं, तेवढा माल जरी हमी भाव केंद्रात जर विकला तर त्याचे पैसे यायला 2-2 वर्ष लागतात. मध्ये त्यांचे दलाल पैसे खाऊन घेतात किंवा व्यापाऱ्यांकडून किंवा यांनी जे लोक ठेवलेले असतात कामाला त्यांनी काही दुसरीकडूनच माल खरेदी करून शेतकऱ्यांचे उतारे लावून परस्पर हा माल गोडाऊनमध्ये जातो शेतकऱ्याचा नंबर येईपर्यंत. हा झाला MSPचा फायदा. आता MSP म्हणजे मिनिमम सपोर्ट प्राइस. गेल्या 40-50 वर्षात मिनिमम सपोर्ट प्राइस ही खरी तर मॅक्सिमम सेलिंग प्राइस झालेली. तुम्ही म्हणा मॅक्सिमम सेलिंग प्राइस म्हणजे ज्या ज्या वेळेला आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत शेतीमालाचे भाव वाढतात त्यावेळेला सरकारने निर्यात बंदी केल्यामुळं आपल्याला कसं वाटतं, चला आधारभूत किमतीने कवायना. मग आता आधारभूत किंमत कशी ठरली जाती की जे जे सरकारने शेतीमाल ठरवण्यासाठी ज्या ज्या आधारभूत किमतीचे दिल्लीला हे मागवलेले असतात त्याच्यात आधारभूत किंमत ठरवली जाते. ज्या ज्या पिकांची आधारभूत किंमत ठरवली जाती आणि तिच्यासाठी आलेला जो खर्च असतो त्याच्यापेक्षा ती 40-40% कमी असते. कारण की कृषी मूल्य आयोगात ज्या वेळेला तुम्ही सगळे आधारभूत किमतीचे सगळ्या गोष्टी पाठवतात की एक पीक तयार करण्यासाठी तुम्हाला ह्या ह्या गोष्टीचा खर्च आला, त्या गोष्टीतून वगळून मग 40% आधारभूत किंमत ठरवलेली असते. मग तो म्हणजे हमी भाव, MSP म्हणजे हमी भाव. मग आपण सगळेच आपल्याला कसं वाटतं की चला हमी भाव म्हणजे खरा आपल्याला सरकार देईल, आणि खरंच सरकार आपण जेवढ्या गोष्टी तयार करतो तेवढी घर विकत घ्यायची सरकारची ऐपत आहे का? ऐपत असली तरी त्यांची इच्छाशक्ती आहे का आणि ते घेतील का? आणि जगाच्या पाठीवर कुठंही शेतीमाल सोडून कोणत्या किमतीचं कोणत्याही वस्तूची किंमत कोणतं सरकार ठरवतं का? समजा टाटानी एखादा स्टीलचा कारखाना काढला, अंबानीनी एखादा टेलिफोनचा कारखाना, मोबाईलचा कारखाना काढला, तर त्याला ती वस्तू तयार करण्यासाठी लागलेला खर्च आणि त्याचा नफा जोडून तो ती किंमत ठरवतो आणि तो ती बाजारात विकतो. आपल्याला आपण जो खर्च केला त्याच्यातून काटछाट करून अन्न मंत्रालयापर्यंत पोहोचून कमीत कमी किंमत ठेवणे म्हणजे आधारभूत किंमत, MSP आणि हमीभाव, हे तिन्ही नावं त्याचेच आहे. मग आपण ठरवायचं आहे की आपल्याला हमी भाव पाहिजे का रास्त भाव पाहिजे.
आता आपण रास्त भाव बोलू. रास्त भाव म्हणजे सरकारच्या कुठल्याही हस्तक्षेपाशिवाय खुल्या बाजारात शेतकऱ्याला मिळणारी किंमत म्हणजे रास्त भाव, ज्याची हमी सरकारने घ्यायचीच नाही. कारण की सरकार ज्या ज्या गोष्टीत हस्तक्षेप करतो तिचं आजपर्यंत वाटोळ झालेलं आहे. रास्त भाव मिळवण्याची एकच साधी पद्धत आहे, फक्त त्याच्यात सरकारने लुडबुड करायची गरज नाही. ज्या ज्या वेळेला शेतीमालाचे भाव वाढतात ना, त्यावेळेला सरकार हस्तक्षेप करून त्याचे भाव पाडतं. म्हणून आपल्याला कधी कधी वाटतं नाही नाही आपल्याला हमी भाव मिळायला पाहिजे, पण रास्त भाव हा खुल्या बाजाराने तुम्हाला दिलेलं एक वरदान असतं. आणि ज्या वेळेला सरकार कुठलाही हस्तक्षेप करणार नाही त्यावेळेला शेतकरी ठरवल की मी उत्पादित केलेला माल मला याच्यासाठी किती खर्च आला, मी उत्पादन खर्च काढून उरलेला नफा जोडून बाजारात मला ती किंमत येते का. शरद जोशींनी त्यावेळेला एक म्हटलं की ॲडम स्मिथचा एक सिद्धांत आहे, त्याच्यात तयार करणारा आणि विक्रेता ह्या दोघांमध्ये जी किंमत ठरती ती खरी किंमत आणि तो खरा रास्त भाव राहतो. हा रास्त भाव मिळवण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र येण्याची गरज आहे, अभ्यासाची गरज आहे आणि खरंच आपल्याला हमी भावाने आपलं भलं होणार आहे की खुल्या बाजारात सरकारी हस्तक्षेपाशिवाय जो भाव मिळतो तो रास्त भाव मिळवण्यासाठीची आपली पुढची लढाई आहे असं मला वाटतं.